संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी तर सगळ्यांना माहिती, पण ती चतुर्थीला संकष्टी का म्हटलं जातं हे सगळ्यांना माहिती आहे का? चला मग जाणून घे. संकष्टी चतुर्थीला संकटहार चतुर्थी आणि संकष्टी असं सुद्धा म्हटलं जातं. हे तर सगळ्यांना माहिती आहे की माता पार्वतीने गणेश यांची रचना केली होती. महादेवांना ते माहिती नव्हतं आणि जेव्हा महादेव तपस्या करून परत आले, ते पार्वती माताला भेटायला गेले, परंतु गणेश यांनी त्यांना पार्वती माताला भेटायला जाऊन दिलं नाही. तेव्हा महादेव गणेशवरती क्रोधित झाले आणि त्यांच्यामध्ये युद्ध चालू झालं. तेव्हा महादेवांनी रागामध्ये येऊन गणेश यांचं मस्तक कापून टाकलं. हे सगळं पार्वती माता बघून तिकडे आले आणि ते महादेवांवर खूपच क्रोधित झाले आणि त्यांना गणेश यांना परत जिवंत करायला सांगितलं. तेव्हा महादेवांनी गणपतीला हातीचं मस्तक दिलं. परंतु हे सगळं बघून पार्वती माता खूपच विचलित झाले आणि ते म्हटले की सगळे माझे गणपतीचं हसू करतील आणि कोणी त्यांना मान देणार नाही. तेव्हा सगळे देवी देवतांनी गणपती यांना अनेक आशीर्वाद दिले, तसेच अनेक नावसुद्धा दिले. त्याच्यातलं एक नाव होतं संकटहर्ता. दिवस होता कृष्ण पक्षचा चौथा दिवस. या दिवशी खरे इच्छांनी जो गणपतीची पूजा करेल त्याची सगळी इच्छा पूर्ण होतील, तसेच सगळे संकटसुद्धा दूर होतील.